आलोय बघा.
कशाचं काय साडूचा फोन आलता म्हणे जेवायला या म्हणे, निघालो होतो.
होय, काय इकडे लय अवघड झालंय खाय आज नाही त्याच्यामुळे मी खाली.
होय, या या आमच्या गावाकडे बी एखाद दिवस.
हो, या मला तिकडे आल्यावर आधार व्हाय चांगला.
नाही देणार की रजा असा बापून भावकी जाईन काय ते जायला एवढं जावा द्यायचंय.
हो हो, मग काय.
बाकी बरं आहे ना?
हो, बाकी व्यवस्थित आहे.
निघालोय पाहुण्यान जेवाय बोलावलोय म्हणून.
होय, हा हा हा.
बाकी मजेत आहे ना मग?
हो, बाकी लय एक नंबर चाललंय.
हा
या साडोबा, हा बघितलं का? हे आमची बायको का नाही, हिला अजून अक्कल नाही, कपडे कुठं वाळाय घाला होती. साडोभाऊ या की या या.
आलो आलो. हायला घर मात्र दणके बांधलं बरं का.
विषय आहे का? बसा बसा, अहो, वर बसा की.
बसा.
काय तुम्ही पुढच्या नाही तर आमच्या
गावाकडची सवय
सासरा काय जरा आमचा चिकाट आहे, त्याने काय दिलं नाही लग्नात.
आणि आम्हाला दिलंय म्हणायचं होय.
अ- असू दे,
त्यानं फक्त इडी जत्रा गळ्यात बांधून दिली, बाकी काय नाही.
ह्याच दुःख मी तुम्हाला नाही सांगू शकत साडोबा. असू द्या, आता काय करता. बरं असू द्या, लागायचा मार्गाला आपल्या.
थांबा की, ते तुंबा आणायचा राहिलंय.
हा.
आपण काय करू, जरा जाऊन येऊ, घेऊन येऊ लगेच.
दमाने बोला, बायको मला तुंबवल नाही तर.
का? तुम्ही नका काळजी करू, तिला काय कळून द्यायचं नाही. तिला मी इथंच गांडावतो. आपण दोघं जाऊ, एक एक तुंबा घेऊन येऊ फक्त आणि बाहेरची बाहेरच मारून येऊ.
ऐका की, ही तुंब मारायचा खेळ नाही.
असं कसं? आता मला सांगा, प्रत्येक वेळेस जेवणाच्या आधी आपण तुंब मारतो का नाही?